आपण पाहताय News eighteen Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. राज्याचे आरोग्यमंत्री rajesh tope यांनी संपूर्ण अनलॉकचे संकेत दिलेत, पण संपूर्ण अनलॉक शक्य आहे का अशक्य आहे? आणि सुरुवातीला मोठी बातमी या क्षणाची ती म्हणजे राज्यात पुढचे चार दिवस वाऱ्यांसह, जोरदार वाऱ्यांसह तर किनारपट्टीला वादळी वाऱ्यांसह पावसाचा अंदाज वेधशाळेनं वर्तवलाय. दहा ते चौदा ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्राच्या अनेक भागात मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. हवामान विभागानं जो अलर्ट जारी केला आहे त्यानुसार मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग, मराठवाडा, विदर्भ आणि कोकणाच्या काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्र तसंच मराठवाड्याच्या काही भागात बारा आणि तेरा ऑक्टोबर हे पावसाचे दिवस असतील. तसंच दहा ते तेरा ऑक्टोबर या दरम्यान मुंबईसह कोकण किनारपट्टीच्या भागात वाऱ्याचा वेग सुद्धा राहील आणि काही भागात मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज वेधशाळेनं वर्तवला आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या विविध भागातल्या शेतकऱ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. आपापलं पीक जर का काढणीला आलेलं असेल, शेतात तुम्ही टाकलं असेल तर त्याची काळजी घेतली पाहिजे. आपण पाहताय News eighteen Lokmat. अनलॉकबद्दल महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्येच मतमतांतर आहेत, वेगवेगळी आणि टोकाची मतं आहेत असं आता स्पष्ट झालंय. लॉकडाऊनबद्दलचा अंदाज चुकला असं थेट म्हटलंय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी. सध्या राज्यामध्ये अनलॉकसारखी परिस्थिती नाही असंही त्यांनी ठामपणे सांगितलंय. दुसरीकडे आरोग्यमंत्री rajesh tope यांनी मात्र संपूर्ण राज्य अनलॉक करण्याचे स्पष्ट संकेत दिले. एकंदरीतच कोरोनाचे रुग्ण वाढण्याचं प्रमाण काही कमी झालेलं नाही, उलट कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण सापडण्याचं प्रमाणही वाढलंय. अर्थात निगेटिव्ह रुग्णांची संख्या सुद्धा वाढते. सरकारकडून अनलॉकची प्रक्रिया सुरू झाली आहे, मात्र सरकारच्या मंत्र्यांमध्येच अनलॉकवरून मोठे मतभेद असल्याचं स्पष्ट झालंय.
तो तो लॉकडाऊनचा कालावधीच मुळात चुकला होता की काय, ज्यावेळेस करायला पाहिजे होता त्यावेळेस केला गेला नाही, ज्यावेळेस करायला नको त्यावेळेस करायची पाळी आली, म्हणजे अशी सगळी परिस्थिती झाली. त्यानंतर आपण तब्बल चार महिन्यानंतर तीन वेळा आपण चार वेळा हे केल्यानंतर आपण पुढे पुढचा टप्पा गाठला. मला आता राजेशजी टोपेंचं तुम्ही मला ऐकवलं, कारण मी काल मला ऐकता आलं नाही, पण एक खरं आहे की अनलॉक करून यावरचं संकट पूर्णतः कमी होईल किंवा वाढेल, मी स्पष्टपणे सांगतो आहे. आत्ताची स्थिती कोरोनाची खरं म्हणजे अनलॉक करूच करावं क म्हणजे करण्याची गरज नाहीच, कारण अनलॉक करण्याने संकट वाढणारच हे मला स्पष्टपणे दिसते आहे.
त्यामुळे अनलॉक पाच आणि एवढंच नाही तर आरोग्यमंत्र्यांनी म्हटलंय तसं हळूहळू संपूर्ण अनलॉक अशा पद्धतीचा विचार सरकार आणि सरकारमधले वरिष्ठ अधिकारी गांभीर्यानं करतायत. आरोग्यमंत्री rajesh tope यांनी अशा प्रकारचे स्पष्ट संकेत दिलेत, पण परिस्थिती काय आहे? एकीकडे पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या सुद्धा वाढतीये, ठीक आहे, निगेटिव्ह होत असलेल्या रुग्णांची सुद्धा संख्या थोडी छोटी नाहीये, ती सुद्धा मोठी आहे. पण या सगळ्यातून राज्य सरकारसमोर आणि तुमच्या माझ्या सगळ्यांसमोर अनेक मोठी आव्हानं आहेत. पाहूयात एक महत्त्वाचा रिपोर्ट.
आता लॉकडाऊन हा विषय राहिलेला नाही. unlock 5 आपण आता अनुभवतो आहेत. सर्व रेस्टॉरंट्स उघडलेले आहेत, बार्स उघडलेले आहेत. पुढच्या टप्प्यामध्ये आता शाळा कदाचित दिवाळीच्या दरम्यान नंतर आपल्याला कराव्या लागतील अशी परिस्थिती आहे. परंतु आता प्लेन्स बऱ्यापैकी सुरू झालेले आहेत, ट्रेन्स कदाचित वीस तारखेपासून सुरू होत आहेत.
आरोग्यमंत्री rajesh tope यांनी संपूर्ण राज्य अनलॉक करण्याचे स्पष्ट संकेत दिले खरे, पण राज्यातलं गेल्या काही दिवसातलं कोरोना रुग्ण वाढण्याचं प्रमाण काही कमी झालेलं नाही. उलट पॉझिटिव्ह रुग्ण सापडण्याचं प्रमाण वाढलंय, पण दिलासादायक बाब म्हणजे त्यावर मात करणाऱ्यांचं प्रमाण सुद्धा झपाट्यानं वाढतंय. सरकारनं हळूहळू एक एक गोष्ट खुली करायला परवानगी दिली आहे. ग्रंथालय, मंदिरं, शाळा, महाविद्यालयं आणि रेल्वे सगळ्यांसाठी सुरू करणं हे निर्णय मात्र अद्याप सरकारने घेतलेले नाहीत. अशातच विविध आंदोलनं आणि शेतकऱ्यांच्या समस्या या सरकारसमोरच्या मोठ्या अडचणी आहेत. या सगळ्यातून सरकारला आणि जनतेला सुद्धा मार्ग काढायचा आहे.
राज्य सरकारनं अनलॉकचे पूर्णपणे संकेत या ठिकाणी दिलेले आहेत. असं असलं तरी प्रत्येकाला अनेक नियम पाळणं जे आहे ते बंधनकारक आहे. त्यामध्ये मास्क लावणं बंधनकारक राहील, त्याचबरोबर वारंवार हात धुणं आणि अंतराचा नियम पाळणं हे देखील प्रत्येकाला गरजेचं राहणार आहे. नाहीतर तुम्ही आम्ही करोनाचा प्रसार करण्यासाठी कारणीभूत ठरणार नाही ना, हे देखील महत्त्वाचं आहे.
आरोग्य क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्या अंदाजानुसार नोव्हेंबर आणि डिसेंबर महिना हा कोरोना रुग्णांचं प्रमाण वाढण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा महिना असू शकतो. यावेळेला रुग्णसंख्या झपाट्यानं वाढेल. अशातच विविध आंदोलनं, शेतकऱ्यांच्या समस्या या सरकारसमोरच्या मोठ्या अडचणी आहेत. या सगळ्यातून सरकारला आणि जनतेला सुद्धा मार्ग काढायचा आहे. Bureau report, news eighteen Lokmat. त्यामुळे महाराष्ट्रातल्याच काय देशातल्या जनतेला सुद्धा संपूर्ण अनलॉक पाहिजे. सरकार ते टप्प्याटप्प्याने करूही इच्छितं, पण हा संपूर्ण अनलॉक शक्य आहे का अशक्य आहे, हाच आपला महत्त्वाचा विषय आहे. आणि याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर जोडले गेलेले आहेत. दरेकरजी, स्वागत आहे आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये. माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
आपण प्रवीण दरेकर आपल्यासोबत पुढच्या काही सेकंदात जोडले जातील, पण अनलॉकच्या काही वेगवेगळ्या गाईडलाईन्स आत्तापर्यंत आलेल्या आहेत, त्यावरही आपण नजर टाकू. पण या अनलॉकमध्ये सरकारची जेवढी जबाबदारी राहील तेवढीच किंबहुना कदाचित थोडीशी जास्त जबाबदारी तुमची, माझी, आपल्या सगळ्यांची असेल. राज्य सरकारनं म्हणूनच गेल्या काही दिवसांपासून मोहीम सुरू केली, माझं कुटुंब माझी जबाबदारी. कदाचित हा आगामी काळातला जो धोका आता तज्ज्ञ व्यक्त करतायत याबद्दल अधिकृत आणि औपचारिकपणे पुढच्या एक दोन दिवसात माहिती सरकारच्याकडनं दिली जाऊ शकते. पण असा एक अंदाज आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबर हे दोन महिने असे असतील की ज्या वेळेला पॉझिटिव्ह रुग्णांचं प्रमाण पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्या दृष्टीने राज्यामध्ये विविध प्रकारच्या सोयी उपलब्ध करणं, प्रामुख्यानं बेड उपलब्ध करणं, आरोग्य सुविधा उपलब्ध करणं यावर सुद्धा सरकारला एकीकडे भर द्यावा लागणार आहे. आपल्यासोबत वैभव सोनावणे आपले प्रतिनिधी आहेत, पुण्याहून जोडले गेलेले. वैभव, पुण्यातली स्थिती काय आहे? म्हणजे पहिल्यापेक्षा स्थिती सुधारली, लोक आता बाहेर पडतायत, पण संपूर्ण अनलॉक या दृष्टीने विचार केला आणि पुणे डोळ्यासमोर आणलं तर काय वास्तव आहे आणि काय केलं पाहिजे?
मिलिंद, पुण्याची परिस्थिती जी आहे ती हळूहळू सुधारते. रिकव्हरीचा रेट जो आहे तो मो मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे आणि डबलिंग रेट जो आहे, रेशो डबलिंग रेशो जो आहे त्याचा कालावधी मोठ्या प्रमाणावरती वाढला आहे. गणेशोत्सवानंतर जी एक मोठी सर्ज आलेली होती, लाट आलेली होती, ही लाट ओसरल्यात जमाय असं म्हटलं जातं. त्या दृष्टीनं unlock five प्रमाणे हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि बार ही खुली करण्यात आली आहेत. सामान्य दुकानांचा दुकानांची वेळ जी आहे ती सकाळी नऊ ते रात्री नऊपर्यंत वाढवून देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे एकूण जनजीवन सामान्य करणं हा प्रशासना ही प्रशासनाची प्राथमिकता आहे हे जवळपास नक्की झालं आहे. मात्र येत्या काळामध्ये पुन्हा नवरात्र आहेत, सण आहेत, या अशा परिस्थितीमध्ये शहरातली वैद्यकीय व्यवस्था किंवा एकूण उपचार देणारी यंत्रणा जी आहे, खाजगी असेल, सरकारी असेल, निमसरकारी असेल, यांची परिस्थिती जर पाहिली तर आणखी एखादी लाट आपण सहन करू शकू का?
बरोबर.
याचं कारण गेल्या लाटेच्या वेळेस पुण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती मृत्यू जे आहेत ते झालेले होते. योग्य नियोजन नव्हतं, प्रचंड ढिसाळपणा होता. एका पत्रकाराला जीव गमवावा लागलेला होता. आठ दिवसात बेचाळीस जणांचे मृत्यू शासनानं उभ्या केलेल्या जम्बो कोविड सेंटरमध्ये झालेले होते.
हो हो
इतकं सगळं गाठीशी असताना खरंच जर पूर्णतः अनलॉक केलं, शहरातल्या रस्त्यांवर आज साधारण पन्नास टक्के दुचाकी धावत आहेत, त्यांची संख्या पूर्ण वाढेल, शाळा कॉलेजेस सुरू होतील, गर्दी मोठ्या प्रमाणावरती वाढेल, पुण्यातल्या वाहतुकीचा वेळ हा साधारण दुप्पट होईल, रस्त्यावरती लोकांची गर्दी वाढेल. हे सगळं करणं आजच्या मितीला शक्य आहे का ते आपण विचारूया. पुणे महापालिकेचे नगरसेवक आहेत, पत्रकार आहेत महाराष्ट्र टाइम्सचे, प्रशांत आहेर आहेत, महेंद्र पठारे आहेत, शैलेश काळे ज्येष्ठ पत्रकार आहेत. हे सगळेजण गेले सहा महिने सातत्यानं जमिनीवरून रिपोर्ट करतायत परिस्थिती काय. महेंद्र पठारे हे लोकांच्या समस्या घेऊन महापालिकेत वेगवेगळे आंदोलनं करतात या कोविडच्या काळामध्ये काय काय हवं काय काय नको या संदर्भातल्या. आपण साधारण सहा महिन्यांची परिस्थिती, त्याचं असेसमेंट आणि पूर्णतः केल्यानंतर अनलॉक केल्यानंतर आपण तयार आहोत का हे विचारूया. प्रशांत, काय सांगशील, एकूण परिस्थिती जर बघितली गेले सहा महिने आपण जे रिपोर्ट करतोय सातत्यानं किंवा तुम्ही रिपोर्ट करताय, जर पूर्णतः अनलॉक केलं तर आपली तयारी आहे का? पंधरा दिवसांनी आणखी पूर्ण शहर जे ते खुलं केलं, शाळा खुल्या करण्यासंदर्भातले निर्णय झाले, शहरातली गर्दी ही पूर्वपदावरती आली, सगळं जनजीवन पूर्वपदावरती आलं, तर आपण कोरोनाला मात देऊ शकू इतकी तगडी वैद्यकीय यंत्रणा, उपचार करणारी यंत्रणा आपल्याकडे आहे का?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे तीस ऑक्टोबरपर्यंत शाळा सोडून बऱ्यापैकी सगळं खुलं होईल आणि तीस नोव्हेंबरनंतर मला वाटतं शाळाही खुल्या होतील. साधारण चित्र आता आत्ता तरी असं दिसतंय. हे सगळं खुलं झाल्यानंतर रुग्ण वाढणार आहे का? तर नक्की वाढणार आहे. केंद्रीय पथक जे दो गेली चार दिवस पुण्यात होतं, त्या केंद्रीय पथकानंही विभागीय आयुक्तांना तसाच अहवाल दिला आहे की डिसेंबरमध्ये फ पहिल्या दुसऱ्या आठवड्यात किंवा जानेवारीमध्ये पुन्हा एक सर्ज येण्याची दाट शक्यता आहे, पुन्हा कोरोनाची दुसरी लाट येण्याची दाट शक्यता आहे. मात्र त्या केंद्रीय पथकाने एक असं एक निरीक्षण नोंदवलं आहे की ती लाट जी सप्टेंबरचा जो पीक आपण बघितलेला आहे पुण्यातला, म्हणजे पूर्वी ऑगस्टमध्ये जाणवला पण तो सप्टेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात खूप मोठ्या प्रमाणात होता. तर पहिल्या आठवड्यात तीस पॉईंट पाच आणि दुसऱ्या आठवड्यात तीस पॉईंट दोन असा पॉझिटिव्हिटी रेट आपल्याकडे या ठिकाणी होता. तर हा जी परिस्थिती जर बघितली तर याच्या इतकी लाट डिसेंबर जानेवारीमध्ये येणार नाही, मात्र लाट नक्की येईल. आणि कोरोनाचा आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर अनप्रेडिक्टेबल आहे. इथं असं कोणी ठामपणे सांगू शकत नाही की काय होईल काय नाही होणार. समजा ही कोरोनाची लाट दुसरी आली, ती जर सप्टेंबरच्या लाटेपेक्षा मोठी नसेल तर आपण सध्या तरी निभावून नेऊ असं चित्र आहे. मात्र त्यापेक्षा जर ती लाट मोठी यायला लागली तर आपली परिस्थिती यंत्रणा परत कोलमडेल. कारण मुळातच आपली यंत्रणा गेली वर्षभर डिसेंबरचा जर विचार केला
एक्झॉस्ट झाली, गेले इतके दिवस सतत काम करून ही यंत्रणा एक्झॉस्ट झाली. मिलिंद, आपण ऐकलं आत्ता तरी सद्यस्थितीला हे शहर जे आहे ते पूर्वपदावरती आहे.
हो,
इथल्या यंत्रणा ज्या आहेत त्यांनी त्यांची क्षमता वाढवलेली आहे. ती सप्टेंबरमध्ये आलेली लाट जी आहे ती कोपअप करणे करेपर्यंत तिथपर्यंत पुन्हा अनलॉक झाला आणि तिथपर्यंत जर लाट आली तर तर आपण उपचार करू शकू किंवा ती
त्याच्या त्याच्या अनुषंगानं वाढवलंय, बरोबर. काय नेमकं करायचं हा हा खरंच हा मोठा प्रश्न आहे. आणि तुझ्याबरोबर आणखीन जे दोन पत्रकार आहेत त्यांच्याकडनं आपल्याला आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घ्यायचे आहेत, कारण ते पुणेकरांच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. पण आपल्यासोबत प्रवीण दरेकर जोडले गेलेले आहेत, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते. प्रवीणजी, अनलॉकच्या वरनं सरकारमध्ये मतभेद असल्याचं समोर आलंय. विजय वडेट्टीवार यांचं असं म्हणणं आहे की अनलॉक करणं बरोबर नाही, त्याचे वेळ सुद्धा चुकलेली आहे, त्याच्या संदर्भातल्या आणखीन काही गोष्टी चुकलेत. आरोग्यमंत्री म्हणतायत आता पूर्ण अनलॉकच्या दिशेने आपण चाललेलो आहोत.
सरकारमध्ये मतभेद तर कोरोनाच्या पहिल्या दिवसापासून आहेत. कुठल्याच एका विषयावर त्यांच्याकडे एकमत झालं नाही, निर्णय झाला नाही, अंमलबजावणी झाली नाही. आणि म्हणून वडेट्टीवार त्या ठिकाणी त्यांची भूमिका वेगळी आणि आरोग्यमंत्र्यांची भूमिका वेगळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. खरं म्हणजे अनलॉक आता व्हायलाच पाहिजे, कारण आता लोकांच्या सहनशीलता त्या ठिकाणी संपलेली आहे. एका बाजूला कोरोना महामारीची त्या ठिकाणी भीती असताना सुद्धा आज आपण उपासमारीनं त्या ठिकाणी मरणार की काय अशा एका वेगळ्या अवस्थेत येऊन आज नागरिक त्या ठिकाणी आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्याला अनलॉक तर हा ग्रॅज्युअली करावाच लागणार आहे. कारण जर अशाच प्रकारचे आता निर्बंध आणि बंधनं जर वाढवत बसलो तर त्यांना आपण घरात त्या ठिकाणी अन्नधान्य खायला पुरवणार आहोत का? त्यांची आर्थिक आज अवस्था ज्या पद्धतीनं झालेली आहे तर त्या आर्थिकदृष्ट्या आपण काही मदत करणार आहोत का? तर याचं उत्तर नाही असं आहे. आणि मग त्यातल्या त्या ज्या प्रिकॉशन्स घेणं आवश्यक आहे त्या प्रिकॉशन्स त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नागरिक घेतीलच, परंतु ज्या सुविधा यंत्रणा हे अनलॉक होण्यासंदर्भात देणं गतीनं आवश्यक आहे ते त्या ठिकाणी होताना दिसत नाही. आता रेल्वे सुरू करत असताना रेल्वेच्या बाबतीत त्या ठिकाणी सॅनिटायझेशन करणं, एंट्रन्सला त्या ठिकाणी रेल्वे प्लॅटफॉर्मवर शिरताना तपासणी करणं, त्यांचा किती ताप आहे किंवा ऑक्सिजन काय आहे याची यंत्रणा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उभी करावी लागेल. आणि आपण बघा की अनलॉकच्या दिशेनं जात असताना आज तपासणी पण मोठ्या प्रमाणावर वाढवण्याची आवश्यकता आहे.
बर.
कारण देवेंद्र फडणवीस साहेब वारंवार त्या ठिकाणी भूमिका मांडतायत की आकडा वाढला तरी काय घाबरायचं कारण नाही, कारण जर आपण तपासणीच केली नाही तर मग अशा प्रकारे संसर्ग काय होतोय, किती रुग्ण आहेत कळणार नाही.
बर.
जर आपल्याला रुग्ण आयडेंटिफाय झाले तर आपल्याला उपाययोजना करणं सोपं होईल आणि वस्तुस्थिती दर्शक चित्र त्या ठिकाणी कोरोनाचं आपल्याला समजू शकेल.
बर. ठीक आहे. बर.
आणि म्हणून मला वाटतं यंत्रणा स्ट्रेंथन करणं हाच याच्यावर उपाय आहे.
प्रवीणजी, मला हो हो उपाय. बर.
परंतु आपण लॉकडाऊन लॉकडाऊन करून आता लोकांचं
पण पण प्रवीणजी, याच्यातला एक भाग असा आहे की यंत्रणा यंत्रणेची क्षमता वाढवणं, त्यांनी अधिक सजग असणं किंवा त्यांनी टेस्ट वाढवणं हा जसा भाग आहे, तसंही विरोधी पक्ष किंवा सर्वसामान्य जनता यांचा सुद्धा या सगळ्या प्रक्रियेतला सहभाग हा विशेषत्वाने महत्त्वाचा आहे. त्याबद्दल मला तुम्हाला एक दोन गोष्टी विचारायच्या आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेक नंतर आपल्यासोबत वैभव आणि त्याच्यासोबत मुंबईत पुण्यातले काही ज्येष्ठ पत्रकार सुद्धा आहेत, त्यांच्या इकडे जायचं आहे. छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय. संपूर्ण अनलॉक शक्य का अशक्य?
संपूर्ण अनलॉक शक्य का अशक्य? आणि जाऊयात थेट नागपूरला. किरण मोहिते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. किरण, नागपूरमधली काय ताजी स्थिती आहे? खरंच शक्य आहे का संपूर्ण अनलॉक?
मिलिंद, सातारमध्ये पाहायला गेलं तर पहिल्यापासूनची जी परिस्थिती आहे, गेल्या सात महिन्यामध्ये कोरोनाबाधितांची जी संख्या आहे ती झपाट्याने वाढत आहे, मृत्यूदरही वाढत आहे. देशामध्ये तीन नंबरचा जिल्हा म्हणून मृत्यूदरामध्ये आता पोहोचलेला आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर जिल्ह्यामध्ये जी मृत्यूची संख्या वाढत आहे, लोकांचा लोकांना बेड मिळत नाहीत, ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळे त्यांचे मृत्यू होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी सातारामध्ये जम्बो कोविड सेंटर उभारलं काल, त्याचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. मात्र हे जे कोरोना सेंटर आहे हे मात्र उशिरा झालं, अशा प्रकारचीच लोकांच्या मध्ये एक भावना आहे. आपल्यासोबत साताऱ्यातील काही नागरिक व्यापारी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सांगा की जी जिल्ह्यामध्ये आता आपली कोरोनाची परिस्थिती आहे, संपूर्ण राज्यामध्ये अनलॉक केल्यानंतर काय परिस्थिती होऊ शकते?
सातारा जिल्ह्यामध्ये पूर्वीपासूनच सातारा जिल्हा प्रशासनाचं पूर्णपणे जनतेच्या बाबतीत दुर्लक्ष झालेलं आहे असा मी आरोप करतो. कारण बैल गेला झोपा केला या म्हणीप्रमाणे सातारा कोविड सेंटर आता जनतेच्या सेवेसाठी, पण फक्त मुख्यमंत्र्यांनी औपचारिकता काल उद्घाटन केलेलं आहे, अजूनही जनतेच्या सेवेसाठी येण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांनी सोमवारचा वेळ दिलेला आहे. आता ते कधी देऊ शकतात ते त्या विषयावर काही सांगू शकत नाही, परंतु जिल्हा प्रशासन कोविडच्या बाबतीत पूर्णपणे निष्क्रिय ठरलेलं आहे आणि त्यांना जन सातारा जनतेला कोणत्याही प्रकारचा हे केलेलं नाही, सोयी सुविधा दिलेली नाही. सामाजिक कार्यकर्ते, राजकीय लोकांनी जास्तीत जास्त लोकांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जिल्हा प्रशासन आता जर अनलॉक जर पूर्ण केलं तर जिल्हा प्रशासन काय करू शकतं हा एक सातारकरांच्या पुढे एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. शाळा, कॉलेज, हॉटेल्स वगैरे सुरू झाल्यानंतर हे प्रशासन नक्कीच लोकांच्या जीविताच्या बाबतीत काळजी घेऊ शकतं का?
नक्कीच, म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर प्रशासन कुठेतरी कमी पडलेलं सातारा जिल्ह्यातला जे कोरोना आहे.
पूर्णपणे पूर्णपणे पूर्ण.
आपलं तुम्ही व्यापारी आहात, पूर्ण अनलॉक झाल्यानंतर जी काय परिस्थिती होणार आहे, हो पूर्ण संपूर्ण राज्यामध्ये अनलॉक व्हावं का, काय तुमची म्हणणं?
हा माझं नक्कीच म्हणणं आहे की संपूर्ण राज्यामध्ये अनलॉक व्हावं, कारण गेले सहा महिने झाला आम्ही या सगळ्या गोष्टीला तोंड देतोय. आता मला असं वाटतं की आपण कोरोनासोबत जगायला हवं आणि किती दिवस आपण घरात बसणार आहे? कर्ज आहेत, आमचे कामगार आहेत, त्यांचे त्यांची पोट म्हणजे आम्ही त्यांना जगवू शकत नाही. आणि आता जर चालू झालं तर इथून पुढे आम्हाला पूर्वपदावर यायला कमीत कमी आठ ते नऊ महिने जातील आणि या सगळ्या प्रसंगाला फेस करायचं असेल तर कोविड सह आपल्याला जगायला हवं, त्यामुळे अनलॉक व्हायला हवं असं मला वाटतं.
नक्कीच एक सातारकर म्हणून तुम्ही काय सांगाल की प्रशासनानेही या संदर्भात काळजी घेणं गरजेचं आहे की नागरिकांची त्यांना साथ मिळाली पाहिजे? संपूर्ण जे अनलॉक झाल्यानंतर काय काळजी घेणं गरजेचं आहे नागरिकांनी?
नागरिक तर काळजी घेतच आहेत, परंतु प्रशासन, संपूर्ण महाराष्ट्र शासन आणि सातारा जिल्हा प्रशासन हे या बाबतीत सातारा जिल्ह्याला फार मोठी किंमत याची मोजावी लागलेली आहे. पण कोरोना मृत्यूची जर संख्या बघितली तर महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा फार मोठ्या आघाडीवर आहे. यामध्ये फार मोठं काम कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टनं एक देवदूत म्हणून या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास तेवीसशे लोकांना कोरोनामुक्त असं केलेलं आहे. असे कृष्णासारखी अद्ययावत सुविधा असणारे हॉस्पिटल आपणाला उभारणी करणे गरजेचे गरजेचं आहे.
नक्कीच नक्कीच एकंदरीत आपण नागरिकांच्या जे काय मतं जाणून घेतली की सातारा प्रशासन जे आहे कुठेतरी कमी पडलेलं आहे आणि नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे, अनलॉकचीही गरज आहे, कारण व्यापारी वर्गांनाही त्या संदर्भात.
बर बर निश्चित किरण, नागरिकांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. सरकार आपल्या परीने काळजी घेईल, पण आपण स्वतः आपली काळजी घेतली पाहिजे, आपल्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे, तरच आपण कोरोनाशी सामना करू शकू. एक छोटासा ब्रेक घेऊयात आणि ब्रेकच्या नंतर आणखीन काही महत्त्वाचे मुद्दे. ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. अनलॉकच्या बद्दल महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये मतभेद किंवा मतमतांतर असल्याचं स्पष्ट झालंय. लॉकडाऊनबद्दलचा अंदाज चुकल्याचं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. सध्या अनलॉकसारखी परिस्थिती नाही. दुसरीकडे आरोग्यमंत्री rajesh tope यांनी मात्र संपूर्ण राज्य अनलॉक करण्याचे स्पष्ट संकेत दिले. एकंदरीतच राज्यात कोरोनाचे रुग्ण वाढण्याचं प्रमाण काही कमी झालेलं नाही, उलट कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांचं प्रमाण वाढतंय. सरकारकडून अनलॉकची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे, पण सरकारमधील या मंत्र्यांमध्ये अनलॉकवरून मतभेद आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा, फेसबुक ट्विटरवर फॉलो करा. आणि आता वळूयात ब्रेकनंतर अन्य काही बातम्यांकडे. लॉकडाऊनचा विषय आता राहिला नसून महाराष्ट्र नोव्हेंबरपर्यंत संपूर्ण अनलॉकच्या दिशेने पुढे जाईल असं स्पष्टपणे मत मांडलंय राज्याचे आरोग्यमंत्री rajesh tope यांनी. राज्यात टप्प्याटप्प्यानं शाळा, महाविद्यालयं, धार्मिक स्थळं, व्यायामशाळा हे सगळं उघडण्यात येईल आणि नोव्हेंबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र अनलॉक होईल अशी अपेक्षा करूयात असं म्हटलंय आरोग्यमंत्री rajesh tope यांनी. पण या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्यांची जबाबदारी अधिक वाढली, आपण काळजी घेणं गरजेचं आहे. घराबाहेर पडताना मास्क बांधलाच पाहिजे, हात वारंवार धुतले पाहिजेत आणि बाहेर पडल्यानंतर अंतराचं बंधन सगळ्यांनी पाळलं पाहिजे, तरच कोरोनाची ही लढाई आपल्याला जिंकता येईल. या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया.